नमस्कार मित्रांनो, आत्ताच थोडा वेळ अगोदर माहिती पडली, देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन झालेलं आहे. तरी आपण यांच्याबद्दल बायोग्राफी पूर्ण जाणून घेऊया. चला पाहूया. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जन्म 26 सप्टेंबर 1932ला झालेला आहे. ठीक आहे. आज 26 डिसेंबर 2024 यांचे निधन झालेलं आहे. हे 22 मे 2004पासून तर 26 मे 2014पर्यंत हे भारताचे पंतप्रधान होते. हे 14वे पंतप्रधान होते. लक्ष द्या, काय 14वे पंतप्रधान होते. ठीक आहे, 14वे पंतप्रधान होते. त्याच्यानंतर ते काँग्रेस पक्षाचे सदस्य असून राज्यसभेत आसामचे प्रतिनिधित्व करत होते. यापूर्वी ते इसवी सन 1991 साली PV Narasimha Rao मंत्रिमंडळात केंद्रीय अर्थमंत्री होते. त्या काळात त्यांनी केलेले आर्थिक सुधारणा आणि त्यानंतर झालेले आर्थिक प्रगतीमुळे त्यांची कार्यक्षम राजकारणी म्हणून प्रतिमा. ठीक आहे. ते भारताचे कितवे पंतप्रधान होते? 14वे पंतप्रधान होते. ठीक आहे. त्यांचा जन्म 26 सप्टेंबर 1932ला झाला. वय 92. कोणत्या राज्यात? पश्चिम पंजाब, ब्रिटिश भारत. त्यानंतर राष्ट्रीयत्व भारताचेच होते ते. राजकीय पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे होते. त्यांच्या पत्नीचे नाव होतं गुरुशरण कौर. त्यानंतर धर्म शीख धर्माचे होते ते. मनमोहन सिंग वडिलांचे नाव होते गुरुमुख सिंह आणि आईचे नाव होते अमृत कौर. काय होते? अमृत कौर. मनमोहन सिंग हे अर्थशास्त्रात उच्च शिक्षित आहे. त्यांनी पंजाब विद्यापीठ, कॅम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठ येथून शिक्षण घेतले.
संयुक्त राष्ट्रांच्या व्यापार आणि विकास विभागात काम करीत असताना भारताचे तत्कालीन विदेश व्यापार मंत्री ललित नारायण मिश्रा यांनी मनमोहन सिंग आपल्या खात्यात सचिव म्हणून नियुक्ती केले होते. पहा, जीवनक्रम पहा त्यांच्या. 1957 ते 1965पर्यंत चंदीगडमधील पंजाब विद्यापीठ प्राध्यापक होते. त्याच्यानंतर 1969 ते 1971मध्ये दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या संस्थेत आंतरराष्ट्रीय व्यापार विषयांचे प्राध्यापक होते. त्यानंतर 1976मध्ये दिल्लीमधील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात मानद प्राध्यापक होते. त्यानंतर 1982 ते 1985 भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर पण होते. पहा, लक्षात द्या मित्रांनो, किती इम्पॉर्टंट पॉईंट आहे, पेपरला विचारणारे क्वेश्चन आहे. त्यानंतर 1985 ते 1987पर्यंत भारताच्या योजना आयोगाचे उपाध्यक्ष पण होते. त्यानंतर 1990 ते 1991 भारतीय पंतप्रधानाचे आर्थिक सल्लागार पण होते. पहा, आर्थिक सल्लागार पण होते. त्यानंतर 1991मध्ये नरसिंहराव यांच्या नेतृत्वातील काँग्रेस सरकारमध्ये अर्थमंत्री बनले. त्यानंतर 1991मध्ये आसाममधून राज्यसभेचे सदस्य म्हणून निवडले गेले. त्यानंतर 1995मध्ये दुसऱ्या वेळी राज्यसभा सदस्य बनले, राज्यसभा सदस्य बनले. त्यानंतर आसाममध्ये, हां, लक्षात ठेवायचे. त्यानंतर 1996मध्ये दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये साधन प्राध्यापक बनले. त्यानंतर 1999मध्ये दक्षिण दिल्लीमधून लोकसभा निवडणूक लढले, पण त्यात हरले. 1999मध्ये दक्षिण दिल्लीमधून लोकसभा निवडणूक लढले, पण त्याच्यामध्ये हरले. त्यानंतर 2001मध्ये तिसऱ्या वेळी राज्यसभा सदस्य आणि विरोधी पक्षनेताही बनले होते. राज्यसभामध्ये सदस्य आणि विरोधी पक्षनेताही बनले होते. त्यानंतर इसवी सन 2004मध्ये ते भारताचे पंतप्रधान बनले. लक्षात द्या, पंतप्रधान बनले होते. त्यानंतर आता मनमोहन सिंग यांच्यावर लिहिलेले पुस्तके पहा, पुस्तका पेपरमध्ये विचारू शकते मित्रांनो. ठीक आहे. Making and in making of Manmohan Singh कोण लिहिलं? मूळ लेखक संजय बारू यांनी लिहिलेले आहे. ठीक आहे. पुस्तकाच्या मराठीत अनुवाद लीना सोहोनी यांनी केलेले आहे. त्यानंतर अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग, ठीक आहे, ही पुस्तक लिहिलेली आहे एक वाटचाल, लक्षात ठेवा. पंतप्रधान प्रशासक ते पंतप्रधान एक वाटचाल, लक्षात ठेवा. त्यानंतर डॉक्टर मनमोहन सिंग एक वादळी पर्व, हाही पेपरमध्ये विचारू शकते मित्रांनो. आता चित्रपट, यांचे चित्रपट पण आलेले आहे, ठीक आहे, हे बघून घ्या. अनुपम खेर यांनी नाही का चांगली कामगिरी केलेली आहे, ठीक आहे. The accidental prime minister, लक्षात ठेवा. चित्रपटात अनुपम खेर यांनी चांगली भूमिका निभावलेली आहे. त्याच्यानंतर काँग्रेसचे युवा नेते आणि महाराष्ट्र विधानसभा परिषद आमदार, हे तर जे आहे ते आहे. ह्या गोष्टी माहीत असणं गरजेचे आहे. त्यांच्या जन्मतारीख लक्षात ठेवा मित्रांनो, 26 सप्टेंबर 1932ले, आणि आता त्यांची म्हणजे मृत्यू झालेली आहे 26 डिसेंबर 2024ला. अगर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय भारत.